श्री स्वामी समर्थ अक्कलकोट जवळ केसी नावाचे एक गाव होते त्या गावात अप्पा पाटील हा स्वामींचा निस्सिम भक्त होता स्वामी केसी गावात खूप वेळेला जात असत गावात एक मारुतीचे देऊळ होते त्या देवळात स्वामींचा मुक्काम असे एक दिवस फिरत फिरत स्वामी अप्पा पाटलाला भेटण्यासाठी म्हणून केसीला गेले आणि मारुतीच्या देवळात आले पाटलाला स्वामी आल्याची बातमी कळली आणि धावत धावत तो देवळात आला महाराजांबरोबर अनेक सेवेकरी होते त्या सर्वांना पाटलाने शिधा दिली स्वामींना नैवेद्य दाखवला त्यांची मनोभावे आरती केली आणि तो स्वामींच्या शेजारी बसला स्वामी आल्याची बातमी जवळच्या नळदुर्गच्या मामलेदाराला कळली आणि तो स्वामींना भेटायला आला त्यांच्याबरोबर फौजदार सुद्धा आला मामलेदाराने स्वामींना नमस्कार केला आणि म्हणाला स्वामी तुम्ही आमच्या गावाला चला स्वामी त्याला म्हणाले की लहान घोडा घेऊ नये म्हणजे मी येतो मामलेदार हा वृत्तीने अत्यंत अहंकारी होता स्वामींना खरे तर असे म्हणायचे होते की अहंकार कमी झाला की येऊ मामलेदाराला स्वामींच्या शब्दांचा अर्थच कळला नाही मामलेदाराचा घोडा मोठा होता म्हणून त्याने फौजदाराला सांगितले की दुसरा लहा घोडा घेऊ नये ताबडतोबी फौजदाराला माहीत होते की पाटलाचे घोडे लहान चणीचे आहे त्याने पाटलाच्या घरी जाऊन लहान घोडीला आणले आणि तिच्यावर गोगीर घालून स्वामींच्या समोर उभी केली पाटील फौजदाराला म्हणाला माझी घोडी कशाला देतोस मी तुला एक सोडून चार घोडे आणून देतो फौजदाराला राग आला त्याने पाटलाची घोडी परत दिली आणि मामलेदाराला पाटलाविरुद्ध सांगितले मामलेदार चिडला तो पाटलाला म्हणाला तुला मस्ती आली आहे तुझी खोड मोडतो तुझ्या पायात आठ दिवसात बेड्या घालून खेचत आणतो पाटलाला वाईट वाटले त्याची काही चूक नव्हती पाटलाने स्वामींना सारा वृत्तांत सांगितला स्वामींना मामलेदाराचा भयंकर राग आला ते म्हणाले पाटला तुला तो काय बे बेड्या घालतो आठ दिवसात त्याला मी सरळ करतो स्वामी रागाने म्हणाले आणि आठच दिवसात मामलेदारावर फौजदारी खटलाई घेऊन त्याला मुसक्या बांधून बाजारातून खेचत नेले फौजदार स्वामींसमोर खोटे बोलला होता त्याला सुद्धा बेड्या पडल्या स्वामींनी आपल्या अप्पा पाटील नावाच्या परमभक्ताचे रक्षण केले होते अप्पा पाटील आता स्वामींच्या सेवेत अष्टप्रहर राहू लागला स्वामींच्या दैवी सामर्थ्याची ताकद त्याने प्रत्यक्ष अनुभवली होती तो स्वामींचा निस्सिम भक्त बनला माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांना फक्त संतसंगतीतच भक्ताच्या आयुष्याला भगवंत दिशा सापडते इतरांचे आयुष्य फाडलेल्या जहाजासारखे प्रापंचिक भौसागरातून निरुश्चिद्धेतपणे भरकटत असते त्याला शाश्वत किनारा कधी मिळत नाही संत फक्त आपली नामाची होडी शाश्वत अशा भगवंत किनाऱ्याला अलगदपणे लावतात म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात की संताची या गावी प्रेमाचा सुकाळ नाही तर मळ दुःखलेश